रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare, nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar, double seven seven five eight nine seven zero seven three.
Palghar तालुक्यातील धनसार काशीपाडा येथून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. नवरात्रीच्या उपवासात मुलाने लॉलीपॉप मागितल्याच्या कारणावरून आईनेच आपल्या दोन मुलांना बेदम मारहाण करून एकाची हत्या केल्याचं समोर आलं आहे. मारहाणीत मृत्यू झालेल्या तरुणाचं नाव चिन्मय घुमडे असे आहे. तो केवळ सात वर्षांचा आहे. तर त्याची मोठी बहीण गंभीर जखमी असून परिसरात संताप आणि हळहळ व्यक्त केली जात आहे. मारहाण करणाऱ्या आईचे नाव पल्लवी घुमडे असे आहे. पल्लवीचे नवरात्रोत्सवाचे उपवास सुरू होते. त्यात मुलं हट्ट केल्यावर आई वडील दोघेही त्यांना मारायचे अशी माहिती समोर आली आहे. घटनेच्या दिवशी दोन्ही मुलांनी चिकन आणून देण्याची मागणी केली. मात्र या किरकोळ कारणावरून संतापलेल्या पल्लवीने स्वयंपाकघरातील लाटणं उचलून मुलांना मारहाण केली. यात सात वर्षीय चिन्मयच्या डोक्याला गंभीर दुखापत होऊन त्याचा जागीच मृत्यू झाला. त्याची मोठी बहीण मात्र गंभीर जखमी असून उपचार सुरू आहेत. ही घटना उघड होताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पल्लवीला अटक केली आहे. सध्या पालघर पोलीस या प्रकरणी पुढील तपास करत आहेत.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.